पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 23वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
शहाजीराजांकडे पुणे परगण्यातील 36 गावांची जहागीर विजापूरच्या आदिलशहानं तशीच चालू ठेवली. वास्तविक हा सर्व जंगलमय डोंगरमय परगणा. शाही स्वाऱ्यांच्या धुमाकुळात या साऱ्या 36 गावांची पार अफरातफर झाली होती. सुभे कोंढाण्यावर आदिलशाहीचा सरकारी सुभेदार होता. त्याची कारभार कचेरी कोंढाण्यावर म्हणजेच सिंहगडावर होती. मात्र कोंढाणा किल्ला मात्र सिद्धी अंबर वाहब नावाच्या आदिलशाही किल्लेदाराकडे होता. या किल्ल्यावरून सुभेदार म्हणजे दादाजी कोंडदेव जरी सुभ्याचा कारभार पाहत होते तरी किल्ला मात्र थेट शाही किल्लेदार सिद्धी अंबर याच्याच लष्करी हुकमतीखाली होता. शहाजीराजांनी दादा कोंडदेव मलठणकर यांचा कडवा, निष्ठावंत, प्रामाणिक, आज्ञाधारक, कष्टाळू, कडक शिस्तीचा, हिशेबी, रयतेची आणि कारभारातील लहान मोठ्या माणसांची कडक शिस्तीने पण तेवढ्याच मायेच्या कळवळ्यानं काळजी घेणारा स्वभाव ओळखला होता. दादाजी पंतांचे हात आणि मन तीर्थोदक कायमचेच तळहाती असावे तसे निर्मळ होते. ते स्वभावानं कडक होते. कारभारात त्यांचा स्वभाव सुईसारखा टोकदार होता, टोचणारा, पण अशाच स्वामीनिष्ठ, दक्ष, बुद्धिमान, अनुभवी, निस्पृह वृद्धाकडे आपल्या 36 गावांच्या जहागिरीचं कारभारीपण सोपवावे असे शहाजीराजांच्या मनानं नक्की केलं. जिजाऊ साहेबांची सर्व आस्था, व्यवस्था आणि काळजी अगदी लेकीसारखी आणि चिरंजीव शिवबाराजांची जपणूक नातवंडासारखी पंत घेतील अशी राजांना खात्री वाटत होती. वास्तविक दादाजी कोंडदेव हे आदिलशाहीतले कोंढाणा सुभ्याचे नामजाद सुभेदार. भोसले घराण्याशी स्वामी सेवक म्हणजेच मालक नोकर या नात्याने सुद्धा पूर्वी कधीही संबंध नसलेले, पण असा इमानी इतबारी छोट्या परगण्या एवढा जहागिरीचा कारभारी म्हणून याच वयोवृद्ध माणसाला भोसले दौलतीचा इतबारी राखणदार नेमू असा विचार शहाजीराजांच्या मनात आला. हा सुद्धा ईश्वरी योगच, बरेच सोयीचंही पण, कारण लगत कोंढाणा सुभ्याचा विजापूरच्या केंद्र सत्तेकडून दादाजी नामदार सुभेदार म्हणून कामही करतायत. या शाही सरकारी चाकरीतच भोसले दौलतीचा कारभार पाहणं हे दादाजींनाही सोयीचं, सोपं आणि आवडीचंही ठरणार होतं. आणि ठरलंच. दादाजी कोंडदेव आदिलशाही सुभेदारीची सरकारी नोकरी करीत होते आणि आता त्यालाच जोडून जिजाऊ साहेबांच्या आणि शिवाजीराजांच्या भोसले दौलतीचा कारभार ते करू लागले.
दादाजी कोंडदेवांच्या कुटुंबात एकूण मंडळी कोण कोण होती याची नोंद मिळत नाही, पण त्यांच्या पत्नी आणि एक पुत्र होता हे नक्की. आता त्यांनीही घर पुण्यात होनप देशपांड्यांच्या घराजवळ मांडलं. शाही कारभार कचेरी कोंढाण्यावर आणि कुटुंब कारभार पुण्यात. म्हणूनच दादाजींच्या एरझारा पुणे आणि गड कोंढाणा यात चालू झाल्या. शहाजीराजांनी निजामशाही बुडाल्यावर विजापूरच्या आदिलशाहीत नोकरी पत्करली. मोहम्मद आदिलशाहनं त्यांना 12,000 स्वारांची सरदारी दिली. राजे विजापुरात शाही मुजऱ्यास रुजू झाले. बादशाहनं रणदुल्ला खानाबरोबर कर्नाटक आणि दक्षिण भागातील लष्करी कामांसाठी त्यांना रवाना केलं. म्हणजेच जिजाऊ साहेब आणि शिवाजीराजे यांना पुणे जहागिरीवर रवाना करून राजे खानाबरोबर कर्नाटकात गेले. हा रणदुल्ला खान शहाजीराजांवर मनापासून माया ममता करीत असे. पुणे अगदी भकास झालं होतं. त्याची पुन्हा वसवणूक करण्याचा निश्चय जिजाऊ साहेबांनी केला. प्रारंभ केला तोच मुळी श्री कसबा गणपतीच्या पूजेने. विनायक भट ठकार यांच्या मालकीचं इथे मंदिर होतं. मलिक अंबर वजीर याने या मंदिराच्या व्यवस्थेकरता जमिनीचे उत्पन्नही पूर्वी लावून दिले होते. ही गोष्ट सुमारे 20 वर्षांपूर्वीची. गणपतीचे देऊळ शाही स्वाऱ्यांच्या धुमाकुळात कोलमडून गेले. गणपतीची मूर्ती होतीच, देऊळ मात्र उरले नव्हते. जिजाऊ साहेबांनी देऊळ बांधण्याची आणि श्री गणेशाची पूजा अर्चा नैवेद्य वगैरे उपचार पुन्हा व्यवस्थित सुरू करण्याची योजना आखली. पूर्वीचेच हेमाडपंथी मंदिराचे दगडी खांब वापरून मंदिर बांधण्यास सुरुवात केली. जिजाऊ साहेबांच्या नव्या स्वप्नांचा श्री गणेशा श्रीच्या पूजेनेच सुरू झाला. श्रींच्या पूजा अर्चादी व्यवस्थेचं काम शिवाजी महाराजांच्या सनदपत्राने म्हणजेच राजाज्ञेने वेदमूर्ती विनायक भट ठकार यांच्याकडे सोपवण्यात आलं.
गणेशाय नमः. ॐ नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं द्रष्टासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम् अवतात्.
हाच तो पुण्यातील प्रख्यात कसब्याचा गणपती. आईसाहेबांच्या आणि शिवाजी राजांच्या पत्रात या गणपतीचा श्री मोरया असा उल्लेख केलेला आहे.
नमो व्रातपते, नमो गणपते, नमः प्रमथपते, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवस्ताय श्रीवरदमूर्तये नमः.
पुण्यात आणि खेडेबाऱ्यातही एक एक वाडा बांधावयास जिजाऊ साहेबांनी दादाजी कोंडदेवांना आज्ञा केली. त्याप्रमाणे दादाजींनी वाड्यासाठी जागा निवडल्या. कात्रजच्या डोंगरापल्याड खेड या गावाच्या जवळच वाड्यासाठी जागा ठरवली. हा सगळा परिसर कोंडे देशमुख घराण्याचाच. कोंड्याचे खानदान मोठ्या तोलाचे. जिजाऊ साहेबांच्या मनात खेडजवळ नवीन गावच पांढरीवर बसवावं आणि काळीवर मोठा राईदार बाग करावा असं आले. दादाजींच्या अनुभवी दृष्टीलाही ते योग्य वाटले.
ही जागा सर्वांच्याच आवडीची अशी होती. चहूबाजूस डोंगरांच्या उंच रांगा, मावळतीला कोंढाणा किल्ला, जमीन तर गुळासारखी रवाळ आणि त्यातून वाहत होती शिवगंगा नदी. पहिला वाडा राजवाडा बांधायचा आणि गावाला नाव द्यायचं शिवाजीराजांचं. पंतांनी कामाला प्रारंभ केला. एका बाजूला कोंढाणा आणि दुसऱ्या बाजूला कोंडे देशमुखांसारखे ढाण्या वाघाच्या बळाचे घराणे या नव्या शिवापुराची शान आणि सामर्थ्य राखायला उपयोगी ठरणार होते. आणि तसे ठरलेच. गावाच्या शिवारात निरनिराळ्या वृक्षांची बाग आणि विशेषतः आमराई लावण्यात आली. बागेला शहाजीराजांचं नाव देण्यात आलं, शहाबाग. पुण्यातही वाडा बांधण्यासाठी जागा निवडली, झांबरे पाटलांच्या मालकीची, कसब्याच्या पश्चिम अंगाची. जागा विस्तृत, जवळच पाणी, पाणी विपुल, पागेची वर्दळही गावास होणार नाही अशी. शिवाय श्री मोर्याच्या सान्निध्य. भूमिपूजन करून पहिला चिरा घातला गेला. पुण्याजवळ 4 कोसावर पाषाण नावाच्या गावी एक शिवालय होतं. देवाचे नाव श्री सोमेश्वर. शेजारूनच एक छोटी नदी झुळझुळ वाहत होती. नदीचं नाव राम. गावाला पेठ आणि देवाला कोट बांधण्यात आला. राम नदीला सुरेख चिरेबंदी घाट, बंधारा आणि कुंडे बांधण्यात आली. गावाला नवीन नाव देण्यात आलं, पेठ जिजापूर. श्री सोमेश्वराच्या कीर्तन मंडपात भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे चितारण्यात आली. त्यात देवदेवतांची चित्रे बहुत होती. दादाजी कोंडदेवांची शहाजीराजांवर, जिजाऊ साहेबांवर, शिवाजीराजांवर केवळ प्रेम, आदर आणि निष्ठा नव्हे तर भक्ती जडली होती. दादाजींचा कारभार अगदी ओळंब्यात असायचा. पंतांची राहणी अगदी साधी, लक्ष सदोदित कामकाजात, तीच त्यांची स्नानसंध्या. ते अधूनमधून कधीकधी स्वतःच्या संसारातही लक्ष घालीत. त्यांचा संसार आणि शहाजीराजांनी त्यांच्यावर सोपवलेली उद्ध्वस्त झालेल्या पुण्याच्या पुनर्रचनेची कामगिरी व्रतासारखीच मानून ते करीत होते. लाचलुचपत, अपहार, चुकारपणा, आळस, उधळपट्टी इत्यादी शब्द त्यातील अक्षरेसुद्धा पंतांच्या अवतीभोवती फिरकू शकत नव्हती. जिजाऊ साहेबांच्या मनात तरळणारी आणि वागण्या बोलण्यात दिसून येणारी स्वप्ने दादाजींच्या लक्षात आली होती. ती स्वप्ने होती मराठ्यांचे स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याची. पुण्यात प्रवेश केल्यानंतर पुण्यातील गुलामगिरीच्या अपमानकारक खाणाखुणा पुसावयास जिजाबाई साहेबांनी केलेली सुरुवात धाडसाचीच होती.
आदिलशाही जल्लादांनी पुण्यावर केलेल्या जखमा त्यांनी बुजवण्यास प्रारंभ केला होता. इथे ठोकलेली पहार उखडून टाकली होती. उद्ध्वस्त केलेली देवळे आणि लोकांचे संसार पुन्हा सजवावयास सुरुवात केली होती. बेचिराख पुण्यात नंदादीप तेवू लागले होते. बादशाहीने पुण्यावर फिरवलेल्या गाढवाच्या नांगराच्या जागी एक वेगळाच नांगर तयार होत होता. शिवाजी राजांची स्वतंत्र शिक्कामोर्तबही घडत होती. 12 बलुतेदार आणि गाव कामगार शिवाजीराजांच्या भोवती हौसेनं कामाला लागले होते. ही सारी पहाटेची चिन्ह दिसत होती. दिवाळीच्या दिवशी आईने मुलांना आंघोळीसाठी हसत हसत जागे करावे तसे हे जिजाऊ साहेबांचे जागवणे चालू झालेले होते. कोणाला जागवीत होत्या त्या? मावळपट्टीतील मुलांना. पुण्यातील कारभार मोकासदार म्हणून शिवाजीराजांच्या नावानंच सुरू झाला. कारभारातील आज्ञापत्रे लहानग्या शिवाजीराजांच्या नावानं आणि शिक्क्यानं सुटू लागली. सांजवेळी दिवे लागणीला उदाधुपाच्या दरवळात शुभंकरोती कल्याणमचे शब्द आणि सूर देवघरात तरळत होते. अन सकाळी दुपारी जिजाऊ साहेबांच्या मसनदीवरून सुटणाऱ्या आज्ञापत्रावर शब्द तरळत होते, प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता साहसुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. आई साहेबांच्या आणि राजांच्या शुभंकरोतीच्या आणि शिवबाराजेच्या प्रतिपच्चंद्र लेखेव कल्याणकारी मुद्रेचा आत्मा एकच, अर्थ एकच. दोन्हीतही उदात्त, उत्कट आणि उत्तुंग अपेक्षा आणि महत्वाकांक्षा ज्योतीसारख्या उजळत होत्या अधिकाधिक. नंदादीपाची वात सोन्याच्या शलाकीने पुढे सरकवावी तशा.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 28वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909.
क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.